मंचाचा डॉक्टर ओव्हाळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर ओव्हाळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा,
आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा.
भारत माता की
जय.
महाराष्ट्रामध्ये diwhangmantralay 700 ते 800 शाळा चालवत आहे. मतिमंद, mukhbadir, अपंग अशा प्रकारच्या शाळा शासन महाराष्ट्रामध्ये चालवत आहे. आज जवळपास 15 ते 20 वर्ष झाले या शाळांना कुठल्याही प्रकारच्या शासनानं अनुदान दिलेलं नाही आणि अनुदान मिळावं या मागणीसाठी हा आजचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. शासन ह्या प्लेन शाळांना 20%, 40%, 60% अशा प्रकारचे अनुदान जाहीर करते, परंतु जे पोरं घरी राहू शकत नाही, त्यांचे पालक त्यांना धड रीतीनं त्यांना सांभाळू शकत नाही. मुलांचे पालक आम्हाला फोन करतात, आम्हाला विचारतात की शाळा सुरू केव्हा होते, आमच्या मुलांना शाळेत तुम्ही केव्हा घेऊन जाता, पालक त्रासून जातात. अशा प्रकारच्या पोरांना आम्ही शाळेत आणून त्यांचं पालन पोषण आज 20-20 वर्षापासून करत आहोत. जागच्या जागी संडास करतात, लघवी करतात, त्यांच्या अशा प्रकारच्या मुलांचा आम्ही सांभाळ करून शासन आम्हाला अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचे शासनाने आम्हाला अनुदान दिलेलं नाही आणि म्हणून शासनाने या गोष्टीची दखल घेऊन आम्हाला अनुदान जाहीर करावं. त्याचप्रमाणे एकूण 2016ला शासनाने 123 शाळांना अनुदान मंजूर केलं, पण तेव्हापासून आज 2024 आला, त्यानंतर कोणत्याही शाळांना अनुदान मंजूर केलं नाही. परंतु ते कर्मचारी जे आहेत त्या ठिकाणी घेण्यात आलेले त्यांना सुद्धा परिपूर्ण करण्यात आलेलं नाही, त्यांना सुद्धा परमनंट करण्यात आलेलं नाही. काही कर्मचारी कंट्रीब्युटीवर आहेत, कंत्राटी कामगार म्हणून काम करत आहेत, परंतु त्यांना सुद्धा शासनानं 6वा वेतन, 7वा वेतन परमनंट त्यांना केलं नाही. आणि त्यासाठी हा आजचा विराट झेंडा मोर्चा डॉक्टर जितेंद्र ओव्हाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेला आहे.
त्या सगळ्या शाळाचं अनुदान अजूनपर्यंत बऱ्याच शाळांना मिळालेलं नाही आहे. काही शाळा विद्यार्थ्यांअभावी बंद पडलेल्या आहेत. त्या बंद पडलेल्या शाळेतील कर्मचाऱ्यांचं अजून पावे तो 100% समायोजन केलेलं नाही आहे. ते त्वरित सरकारने समायोजन करावं आणि त्यांच्या कुटुंबाला आधार द्यावा हीच विनंती. आणि त्याचप्रमाणे जे काही संस्थापक आहे त्यांना सुद्धा विनाअनुदान शाळा ज्या आहे त्यांचे संस्थापक 10-10 20 वर्षापासून मुलांना पोसून राहिलेले आहे, कर्मचाऱ्यांना पोसून राहिलेले आहे, तर त्यांना सुद्धा नाकीनऊ आलेला आहे पोसायला, तर त्यांना सुद्धा त्वरित अनुदान देण्यात यावं आणि कर्मचाऱ्यांचं आणि संस्थापकांचं सहकार्य करावं हीच शासनाला विनंती आहे. मागणी पूर्ण न झाल्यास मुंबई येथे आमरण उपोषणाचा इशारा देण्यात येईल.
कुठे राहणार आहे?
मुंबईला दिव्यांग कल्याण ऑफिस सोबत.